अहो मॅडम तुम्ही याल नाचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस <स्टारीण>

समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी मला करायला मुदगीर म्हणून जन्माला येणं हाच आपला आहे कसं सांगू कसं शिकवू तुला